श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २६९. तिसऱ्या खंडामधील पृष्ठ क्रमांक ११०३ वर चंद्रमंडलावरील प्राण्यांना चंद्राची शीतलता आणि सूर्यमंडलावरील प्राण्यांना सूर्याची उष्णता केव्हाही बाधा करीत नाही. कारण चिराभ्यासामुळे त्यांना अहितकारकही हितकारक वाटू लागते. चंद्र व सूर्यमंडलावर जीवजंतू व प्राणीजात असल्याचा हा जो उल्लेख आहे, तो विस्मयकारक असून आपल्यासारख्या सामान्य जनांची मती कुंठित करणारा आहे. वसिष्ठ पुढे म्हणाले, हे निष्पाप रामा, हे दृश्य अपवित्र, असद्रूप आणि तरीही मोहजनक आहे. तेच भ्रमाचे कारण असून बंधाचे स्थान देखील तेच आहे. दृश्य हीच माया व भयावह अशी अविद्या असून संवित दृश्यरूप होणे यालाच म्हणतात. द्रष्ट्याची दृश्याशी तन्मयता झाली म्हणजे तोच मोह उत्पन्न करणारे मन बनतो. दृश्य तन्मयता म्हणजेच अविद्या असून तीच कल्याणाच्या मार्गावरून मनुष्याला च्युत करते. अविद्या ही असत संकल्पाने उत्पन्न होते. श्रवण, मनन, विवेक व समाधी यांच्या अभ्यासाने अविद्या क्षीण झाली म्हणजे सर्व पदार्थांविषयी अनासक्तता स्थिर होते. सत्यदृष्टी प्राप्त होऊन असत्याचा क्षय झाला म्हणजे निर्मल असा प्रत्यगात्मा प्राप्त होतो. प्रत्यगात्म्याची सत्ता आहे किंवा त्याची सत्ता नाही व त्याच्यामुळे सुख किंवा दुःख प्राप्त होते असे म्हणता येत नाही. तर अहंकार आणि विषय वासना यांच्या त्यागाने त्याचे केवळ ज्ञान अंतःकरणात अनुभवाला येते. आत्म्याला बंध नाही. बंधाच्या केवळ कल्पनेमुळे हा बंध उत्पन्न झाला आहे. एकच आकाश जसे दिवसा आणि रात्री भिन्न दिसते, त्याप्रमाणे ब्रह्मच आपल्या कल्पनेमुळे सुखदुःखात्मक संसाराच्या रूपाने भासमान होते. म्हणून कल्पनेचा त्याग केला असता कल्पनारहित परमपुरुषार्थरूपी ब्रह्मतत्वाची प्राप्ती होते. शून्य शरीरात मी बद्ध आहे अशी कल्पना उत्पन्न होताच भीती वाटू लागते. पण शून्य स्थानात सिंहाचा शोध घेतला असता सिंह जसा सापडत नाही, त्याप्रमाणे संसार बंधा संबंधाने विचार करताच बंध नष्ट होतो.
मुलांनी कल्पिलेला वेताळ जसा मिथ्या असतो, त्याप्रमाणे हे जग, हा देह इत्यादी भ्रम देखील मिथ्या आहेत. जीवांच्या कल्पनेमुळे भासणारे सर्व भाव व विकार हे क्षणात नष्ट होणारे असे आहेत. पदार्थांना पाहून जी भावना करावी तसे फल प्राप्त होते. जगातील एखादी वस्तू खात्रीने सत्य आहे व एखादी मिथ्या आहे असा सिद्धांत त्यामुळे करता येत नाही. चित्ताच्या भावनेनुसार जगातील वस्तू दिसू लागतात व चित्ताची तदाकार वृत्ती असेपर्यंत चित्त त्या फलांचा अनुभव घेते. वास्तविक चित्ताने सत्य मानलेले सत्य नसते आणि असत्य मानलेले असत्यही नसते. ज्याने मनाने जसा निर्णय केलेला असेल त्याला ते तसे दिसते. म्हणून रामा, तू सर्व वस्तुमय संकल्पांचा त्याग कर व आत्मभावामध्ये स्थिर हो. तरीही तुझ्या इच्छेविरुद्ध द्वैत भावना उत्पन्न झाल्या तर तुझे अंतःकरण चेतनयुक्त असल्याने तुला त्यांचा निरास करता येईल. असा प्रयत्न करताना प्रारब्धानुसार जगाचे प्रतिबिंब तुझ्या अंतःकरणात पडले तरी त्याला भुलून न जाता दृश्य वस्तू मिथ्या आहेत याचे तू भान ठेव, किंवा दृश्य वस्तू सत्य आहेत पण त्या परमात्म्याहून अभिन्न आहेत व ती भिन्न दिसणारी अशी आपलीच रूपे आहेत असे अनुसंधान कर. अंतःकरणात प्रतिबिंबित होणाऱ्या सर्व भावांकडे तू आत्मस्वरूपानेच पहा, म्हणजे त्या प्रतिबिंबांनी तू रंजित होणार नाहीस. प्रतिबिंबांचे व विषयांचे चिंतन केल्याने रागादी विकार उत्पन्न होतात. असे चिंतन एकदा का सोडले म्हणजे प्रारब्ध प्राप्त व्यवहार केल्याने तू बद्ध होणार नाहीस. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.